प्रमुख पाहुणे व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व व्यासपीठावर उपस्थित असलेला माझा सुज्ञ परीक्षक वर्ग आणि माझ्यासमोर असलेला जनसमुदाय आणि विद्यार्थी मित्र हो, मी ज्ञानेश्वरी Sambhaji Salokhe आज शिवजयंतीनिमित्त काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मला अभिमान वाटत आहे की माझ्या गावातील संयुक्त शिवजयंती कमिटीने आताच्या या स्पर्धेच्या युगामध्ये भाषणाची कला ओळखून भाषण स्पर्धा ठेवल्या. या स्पर्धेतील खेळाडू महाराष्ट्रातील उत्तम वक्ता बनल्याशिवाय राहणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे. तरी संयोजक कमिटीसाठी जोरांच्या टाळ्यांचा कडकडाट व्हावा अशी माझी नम्र विनंती. आताच्या या धावपळीच्या युगामध्ये आपण जीवन जगत असताना एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध झाली की आपण चिंताग्रस्त बनतो, डिप्रेशनमध्ये जात असतो. अशा वेळी जाणता राजा शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप. त्या काळी महाराष्ट्रामध्ये आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाही यांनी महाराष्ट्रामध्ये थैमान घातले होते. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले होते. जनतेच्या मनात असुरक्षितता निर्माण झाली होती. त्यांच्या या अन्याय अत्याचाराला रोखणार कोण असे प्रत्येकाच्या मनामध्ये वाटत होते. अशा वेळी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून मराठ्यांचा वाली 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जन्माला आला. दऱ्याखोऱ्यातून जय जयकार होऊ लागला. राजमाता जिजाऊंनी बाल शिवबाला संस्कारमय राजा घडवण्यासाठी धार्मिक ग्रंथांचे वाचन करायला शिकवले, तसेच युद्धकलेत पारंगत केले आणि धर्म, जात, पंथ यांच्या बेड्या तोडून सवंगडी गोळा करण्याची भावना निर्माण केली. तसेच धर्म आपले माणसाचे वैर त्याच्या विचारांशी असते, धर्माशी नाही व प्रत्येक स्त्रीचा आदर करायला शिकवला. अशा या महान शिकवणीतून बाल शिवबा राजा तरबेज झाला. वयाच्या 16व्या वर्षी बाल शिवबाने भगव्या झेंड्याखाली मराठी मावळा गोळा केला आणि प्राणाहून प्रिय आम्हाला भगवा आणि हर हर महादेव हा मंत्र दिला. तसेच जय भवानी जय शिवाजी हा नारा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून दुमदुमू लागला. तसेच तळपती तलवार व घोडेस्वारांच्या टाचांचा टप टप असा आवाज मुघली सत्तेच्या काळजाचा थरकाप उडवणारा ठरू लागला. आणि अशा वेळी माझ्या राजानं मोजक्या सवंगड्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली आणि अंधश्रद्धेला फाटा देऊन मुक्या जनावरांचा बळी न देता तळपत्या तलवारीने स्वतःच्या स्वतःच्या करंगळी कापून महादेवाला रक्ताचा अभिषेक घालणारा हा माझा पहिला राजा होता. तोरणा किल्ला जिंकून तो मराठी सत्तेचे तोरण बांधले व युद्धनीतीचा मंत्र दिला, गनिमी कावा. आणि शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ या तत्वाचा अवलंब करून अनेक गड किल्ले जिंकले व शिवाजी महाराजांचा असा आदेश होता की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये दुष्काळ पडला किंवा परकीय सत्तेने आक्रमण केले तर शेतकऱ्याचा कर माफ केला जाईल, तसेच त्याला बैलजोडी, नांगर दिली जाईल व परकीय सत्तेपासून रक्षण करण्यासाठी सागरी आरमार उभारले. ते देशातील पहिल्या सागरी आरमार उभारले होते. ते देशातील पहिले सागरी आरमार उभारले होते आणि शिवाजी महाराजांनी जिंकून घेतलेल्या किल्ल्यांना स्वतःची नावं न देता मावळ्यांची नावे दिली. अशा या चारित्र्य संपन्न राजाचा राज्यकारभाराचा आदर्श घेऊन अनेक राजांनी जगात सत्ता स्थापन केली. अशा या राजाच्या जयंतीनिमित्त मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजक कमिटीचे आभारी आहे. धन्यवाद. जय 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 हिंद, जय महाराष्ट्र.